हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
सृष्टीमध्ये वास्तव्य करणाऱ्या परमानंद श्री भगवान श्री पांडुरंग परमात्म्याच्या या परम सानिध्यामध्ये सद्गुरूंच्या कृपाछत्राखाली पवित्र दिनी, पवित्र काळी, पवित्र पक्षामध्ये आणि आपल्या जीवनाला पवित्र करण्याकरता आणि श्रीमद भागवत कथा आपण या ठिकाणी चिंतनात्मक दृष्टीने करीत आहोत. जीवनामध्ये ज्या वेळेला आपलं परमभाग्य उदरतं, ज्या वेळेला सद्गुरूंची आपल्याला कृपा होते आणि त्यावेळेला आपल्या अंतःकरणातल्या विकार ग्रंथींचा नाश होऊन या हृदय मंदिरामध्ये परमात्म्याचं सानिध्य प्राप्त होतं, परमात्मा प्राप्त होते. संतांच्या वचनाचा जर आपण चिंतनात्मक विचार केला तर आपल्या लक्षात येईल की हृदय मंदिरामध्ये परब्रह्मरूप परमात्मा प्राप्त होणं, भगवान कृष्णाची प्राप्ती होणं हे परमभाग्याचं लक्षण आहे.
गोपिकांचा गोड अनुवाद असा आहे, होते बहुता दिवसा आर्त वागविले, तेची अकस्मात फळ देऊ आले, दृष्टी श्रीहरीची देखिली पाऊले, घेतले जन्म मागे सार्थक त्याचे झाले हो. संतांचे गोड गोड वाक्य आहे, प्रमाण आहे. काय मिळालं असं तुम्हाला की मागील जन्माचं आज सार्थक झालं? त्याचं उत्तर बघा किती गोड दिलं. धन्य आनंदाची सापडली वेळ, तेने संत सज्जन भेटले कृपाळ, त्यांनी फेडियला बुद्धीचा होमळ, अन दृष्टी दाखविला यशोदेचा बाळ हो. गोड महत्वाचा भाव आहे. संत कृपेने अंतःकरणाची शुद्धी आणि चित्त निर्मळ झाल्याच्या नंतर या हृदय मंदिरामध्ये भगवान परमात्मा नांदतो, परमात्मा येतो. तुकोबाराय देखील आपल्याला त्या परमात्मा आपल्या हृदय मंदिरामध्ये नांदावा त्याकरता तुकोबाराय देखील आपल्याला संदेश देतात. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, तुका म्हणे चित्त करारे निर्मळ,
तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ.
येवोनी गोपाळ राहे तेथे, येवोनी गोपाळ राहे तेथे, राहे तेथे. चित्त निर्मळ झाल्याच्या नंतर त्या हृदय मंदिरामध्ये आणि भगवान श्रीहरी प्रगट होतात. आणि असा हा गोड आनंद आपण कथेच्या माध्यमातून काल भगवान लल्लाचं प्रगटीकरण आणि मग गोकुळामध्ये परमात्मा या ठिकाणी आता आलेले आहेत. गोकुळ नेमकं काय आहे? तर गोकुळ म्हणजे हृदय, अंतःकरण. कारण गो म्हणजे इंद्रिय आणि कुल म्हणजे समूह. इंद्रियांची सामूहिक शक्ती ही हृदयामध्ये असते आणि आध्यात्मिक दृष्ट्या हृदय म्हणजे अंतःकरण. ज्या ठिकाणी आपलं अंतःकरण पवित्र आणि शुद्ध आहे ते गोकुळ समजावं. ऐका, आणि ज्याचं प्रत्येक इंद्रिय भक्ती करते ते गोकुळ समजा, ते हृदय गोकुळ आहे. आता या गोकुळामध्ये नंद आणि यशोदा, बघा, जो स्वतः आनंदित राहतो आणि दुसऱ्याला आनंद देतो, लक्षात ठेवा, स्वतः आनंदी राहून जगाला आनंद जो देतो त्याचं नाव आहे नंद. आणि जी दुसऱ्याला यश आणि आनंद देते, यशदा म्हणजे यश दा धातू देणारी, म्हणजे दुसऱ्याला यश आणि आनंद देते, अशा शुद्ध आनंदमय आणि वातावरणामध्ये आणि भगवान श्रीहरीचा वास असतो. परमात्मा कुठे राहतो? तर ज्या ठिकाणी अशी अवस्था आहे तिथे परमात्मा आहे. आता बघा, भगवान कृष्णाचा जन्म हा जरी बंदीगृहामध्ये झाला, पण निवास करण्याकरता मात्र ते नंद आणि यशोदेकडे आले. ऐका, आणि मग नंद यशोदेकडे आल्याच्या नंतर नंदाच्या घरी परमानंद झाला. आपण याचा सोहळा आपण काल अनुभवला. नंद के घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. गोकुळामध्ये जिकडे तिकडे आनंद आनंद झाला. दोन प्रकार भाग असे आहे, जिथे कृष्ण आहे तिथे आनंद आहे. कारण भगवान कृष्ण परमात्म्याला संकेतानुसार आणलं. यमुना मैया दुथडी भरून वाहत होती. यमुनाला देखील भगवंताच्या दर्शनाची आस होती. परमात्म्याने अंतःकरण जाणलं आणि आपला पाय बाहेर काढला परडीच्या पायाचा अंगुष्ठ यमुनेच्या पाण्याला लागता बरोबर यमुना मैयाने वाट दिली. ऐका, आणि अशा अवस्थेमध्ये आता गोकुळ नगरीमध्ये नंदराजापर्यंत पोहोचले. नंदाकडे झालेला क्षेमकुशल सांगितला आणि क्षेमकुशल सांगितल्याच्या नंतर त्या ठिकाणी अगोदर माया जन्माला आलेली होती. त्या मायेला बरोबर घेतलं, कृष्णाला तिथे ठेवलं आणि मायेला पूर्ववत आता पुन्हा मथुरा नगरीमध्ये आणण्यात आलं, बंदीखान्यात तिला टाकण्यात आलं. आता चिंतन आहे का काय बदललं? फक्त एकच महत्वाची गोष्ट बदलली, इकडचं तिकडे गेलं. म्हणजे बंदीखान्यामध्ये जन्माला आलेला भगवान कृष्ण तो गोकुळात गेला आणि गोकुळामध्ये जन्माला आलेली माया ती मथुरेत आली. आता त्याचा परिणाम किती आहे लक्षात ठेवा, कारण जिथे कृष्ण तिथल्या आनंदाला पारावार नाही.
आणि जिथे माया तिथे दुःखाला सुरुवात. बदल असा आहे. म्हणून कोणाला ठेवायचं हे लक्षात ठेवा. आपल्याला आनंदाला ठेवायचं वाटतं, आनंद पाहिजे की नाही आपल्या संसारात. आपल्याला सुखाला ठेवायचं वाटतं, लक्षात घ्या. आपल्याला वाटतं की आपल्या घरात सुख पाहिजे, आपल्या घरात आनंद पाहिजे, आपल्या घरात दुःख नको. मग लक्षात घ्या, कोणाला ठेवायचं आणि कोणाला बाहेर घालवायचं हे ठेवा, लक्षात घ्या. तुम्ही जर कृष्णाला जवळ ठेवलं तर आनंद आहे आणि मायेला जवळ ठेवलं तर दुःख आहे. आपण मायेला जवळ ठेवतो त्याच्यामुळे आपल्याला दुःख आहे. म्हणून गोकुळात आणि मथुरेतला फरक पहा जरा काय आहे. गोकुळातली अवस्था अशी झाली, परब्रह्मरूप भगवान परमात्मा गोकुळामध्ये आल्यानंतर सकाळ झाली, गोपिकांना बातमी कळली. एक गोपिका दुसरीला, दुसरी तिसरीला, तिसरी चौथीला, गावभर सर्व एकमेकीला आणि सांगत सुटल्या. काय सांगता ऐका त्या. गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला,
गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला,
गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला.
गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला.
पुत्र यशोदेसी झाला,
पुत्र यशोदेसी झाला,
पुत्र यशोदेसी झाला.
पुत्र यशोदेसी झाला.
गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला,
गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला,
गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला.
हा गवळण म्हणती गवळणीला, गवळण म्हणती गवळणीला.
हो, गवळण म्हणती गवळणीला पुत्र यशोदेशी झाला. आणि त्याचा परिणाम, एक धावे एकी पुढे अन वाटताती सुंटवणे. तुकोबाराय देखील या प्रसंगाचं गोड वर्णन करतात. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. काय कारण आहे? कारण एकच आहे, बाळकृष्ण नंदा घरी बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, नंदा घरी बाळकृष्ण प्रगट झाले आले. आणि मग आनंदाल्या नरनारी, गुढिया तोरणे करते कथा गाती गाणे, बालकृष्ण नंदा घरी आनंदाल्या नरनारी. इकडे आनंदोत्सवाला सुरुवात झाली. आणि मथुरा नगरीमध्ये मात्र बघा, एका बाजूला काय प्रकार आणि एका बाजूला काय प्रकार आहे. कृष्ण गोकुळी जन्मला, पण मथुरेत दुष्टा चळकाप सुटला, घाबरला कंस. आणि इकडे मात्र होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर. गोकुळात आनंद आहे आणि मथुरेत आता दुःखाला सुरुवात आहे. ध्यानात ठेवा. मग आता आपलं जीवन हे गोकुळ व्हावं का मथुरा व्हावं? मथुरेत दुःख आहे आणि गोकुळात आनंद आहे. कारण मथुरा काय आहे? तर मथुरा आपल्या देहाचं प्रतीक आहे आणि हृदय किंवा अंतःकरण हे गोकुळाचं प्रतीक आहे. लक्षात ठेवा. अंतःकरणामध्ये ज्यावेळेला मन शुद्ध असतं आणि त्यावेळेला आनंद आहे. आणि शुद्ध मन, आता आपलं जे शरीर आहे मथुरा आहे, पण ही मथुरा, हा देह हा जर शुद्ध करावा असं वाटत असेल तर त्याच्याकरता केवळ शरीराचा भाव चालत नाही, तर मनाचा भाव चालतो. आणि मनानं जर आपण त्याग केला तर निश्चितच आपल्याला परमानंदाचं सुख त्या ठिकाणी प्राप्त होतं. असो.